शेनवडी फाटा इथं देवदर्शनावरून परतताना भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, एक जखमी. कराड पंढरपूर महामार्गावर माण तालुक्यातील शेनवडी फाटा इथं रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला, एक जण गंभीर जखमी झालाय. शहाजी शिंदे, राहणार बनपुरी, तालुका आटपाडी असं मृत्यू झालेल्याचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कराड पंढरपूर महामार्गावर शेनवडी फाटा इथं टू व्हीलर क्रमांक MH 04 EU 7409 या दुचाकीला पाठीमागून बोलेरो गाडीने जबर धडक दिल्यानं हा अपघात झाला. बोलेरो गाडी चालक अपघात स्थळावर पळून गेला. या धडकेत शहाजी तातू शिंदे, वय 65, राहणार शेंडगेवाडी, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांचा जागीच मृत्यू झाला. दादा तुळशीराम भटकर हे गंभीर जखमी झालेत. दोघेही शेनवडी, तालुका माण येथील श्री म्हस्कोबा देवाच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी आले होते. दर्शन आटपून घरी परत जात असताना हा दुर्दैवी अपघात झाला. या घटनेमुळे देवदर्शनाला गेलेल्या भाविकांचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला.